महिलांवरील हिंसाचाराच्या निर्मूलनाच्या घोषणेत महिलांवरील हिंसाचार अशी व्याख्या केली आहे, ज्यामुळे महिलांना शारीरिक, लैंगिक किंवा मानसिक हानी किंवा त्रास होतो किंवा होण्याची शक्यताही असते, ज्यामध्ये अशा कृत्यांच्या धमक्या, जबरदस्ती किंवा स्वातंत्र्यापासून अनियंत्रितपणे वंचित ठेवणे. सार्वजनिक किंवा खाजगी जीवनात घडत असले तरी हुंडा पद्धती ही अशा प्रतिगामी प्रथेचे एक ज्वलंत उदाहरण आहे. बहुतेकदा ही प्रकरणे पोलीस किंवा न्यायालयात पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पीडितेचा जख पीडितेच्या जखमांमुळे मृत्यू होतो, आत्महत्या करतात त्या लोक त्या कोणी किंवा उपचारासाठी रुग्णालयात त्या पोहोचतात. आता माझ्यासमोर एक अशी केस होती आलेली. एकोणतीस वर्षीय एक महिला होती, ज्याने जिचं म्हणजे अरेंज मॅरेज झालं होतं आणि त्या अरेंज मॅरेजमध्ये जास्त हुंड्याची मागणी केली गेली होती. तिचा पती आणि सासरची लोकं तिला नियमितपणे मारहाण करायची. मारहाणीनंतर तिला काही न्यूरोलॉजिकल समस्या पण यायला लागल्या. जेव्हा ती मुलगी गर्भवती झाली तेव्हा तिच्या सासरच्यांनी तिला आणि पतीने तिला गर्भपात करण्यासाठी दबाव आणला, जो तिने नाकारला आणि त्यांनी तिला विष पाजण्याचा तिने आरोप केला. या काळात तिने तिच्या पती आणि सासरच्यांकडून झालेल्या हिंसाचाराच्या दोन विशिष्ट घटना सांगितल्या. जेव्हा तिच्या मानेवर दंडा आणि बेल्टने वार करण्यात आले, त्यानंतर तिची प्रकृती बिघडू लागली. तिला स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले, जिथे तिला एम्सच्या न्यूरोलॉजी विभागात रेफर करण्यात आले. उपचारादरम्यान तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते आणि दोन महिने I C यूमध्ये ठेवण्यात आले होते. तिथे तिने आरोप केला की दखल दाखल म्हणजे आरोपपत्र दाखल करूनही तिच्या पतीने आणि सासरच्यांकडून तिच्यावर अनेक वेळा हिंसाचार केलाच गेला आणि वडिलांनी जास्त हुंडा नाही दिला म्हणून व्हेंटिलेटरवरून काढून टाकण्याची धमकी दिली गेली तिला. तिला सहा महिन्यानंतर डिस्चार्ज देण्यात आला. डायफ्रॅमॅटिक कमकुवतपणा आणि व्हेंटिलेटरवर अवलंबून राहणं असं निदान झालं. तिच्या सासरच्या घरात तिची योग्य काळजी घेतली गेली नाही म्हणून ती तिच्या घरी परतली आणि सध्या ती व्हेंटिलेटरवर अंथरुणावर खिळलेली आहे आणि तिच्या पालकांच्या घरी राहत आहे. तिने पोलिसांकडे घरगुती हिंसाचार आणि छळ आणि अतिरिक्त हुंड्यांच्या मागणीचा आरोप करत एफ आय आर दाखल केला आहे. कलम फोर नाईंटी एट एचा गैरवापर होत असलेला आपल्याला काही ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे खऱ्या विक्टिम्सला स्वतःला प्रूव्ह करायला जीवाची बाजी लावावी लागते. प्रत्येकाने लीगल अवेअरनेस दाखवला पाहिजे, प्रत्येकाला कायद्याची माहिती असायला पाहिजे. अशीच माझी एक म्हणजे माझा एक एम आहे आणि त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर असे एक वेगवेगळ्या प्रकारचे कायदेशीर व्हिडिओ शेअर करत असते. धन्यवाद.